नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनेलवर. तर चला ब्लॉग चालू करूया, चालू करूया. कोमल आणि बॉबी आले स्टेशनला पटकन. पटकन जायचं कारण की ना हे जुगजुग गाडी,
जुगजुग गाडीत
जुगजुग गाडीत आली,
जुगजुग गाडीत आले, ट्रेननंच आले. पाऊस खूप येतोय आमच्याकडे, खूप पाऊस आहे. आणि ते आलेत आता. मग म्हटलं या प्रियाच्या तिथं, इथं पण वर चढायचं, तिकडं पण जायचं.
जुग गाडीत
मग प्रियाच्या इथे आम्ही एवढ्या मोठ्या भाकऱ्या बनवून घेतल्या. थांबा तुम्हाला भाकऱ्या दाखवते. तिकडे जाऊन बनवूस तर म्हटलं एवढ्या भाकरी बनवल्यात मी. थांबा एक मिनिट तुम्हाला दाखवते ना. बघा एवढ्या घेतल्यात, ज्वारीच्या बाजरीच्या एवढ्या पूर्ण भाकरी.
भाजी मला काची भाजी
हो तुला बाजरीची खायची, ज्वारीची. आता एवढ्या भाकरी बनवल्यात कारण की तिकडे गेल्यावर म्हटलं मला ताण नकोय अगोदरच. आणि आता कोमल वरडते मला लवकर ये, स्टेशनला आली, थांबली ती पावसात, गाडी ना आणली ना.
मम्मी थांबलेली गाडी आणि
हा गाडी नाही ना आणली, गाडी
पावसाची ट्रॉफिक
गाडीत
झुकझुक गाडीत आली, ट्रॅफिक लागती त्याच्यामुळं.
लागती,
टाकीत
हा आणि आता काय आज पप्पा भांडत नाहीत काय नाही, निवांतात का आज नाही भांडणार ना?
आज का भांडायचं?
हा रोज रोज काय भांडण चांगलं नाही का?
हम्म.
हा चल दादा, दादा दादा निघ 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 दादा, चल दादा चल उठा, थांबा थांबा थांबा, बूट गाडीत आहे का?
चला.
चला मग आम्ही आता निघतो.
पीप पीप आई पीप पीप दिली पीप पीप
आणि बाळासाठी मला ड्रेस बी घ्यावा लागेल. आज 12 दिवस 12वी ना,
हा.
आई पीप पीप दिली पीप पीप छोटे गाडी आई बस आई बस चल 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 चल.
तर हा काही घेतलं असतं पण मोठा कार्यक्रम 1.25 महिन्याला आहे ना, त्याच्यामुळे छोटाच कार्यक्रम आहे. आता जाताच आहे ना ड्रेस घ्यायला मला. हो हो चल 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 पप्पाकडे चल, चला या लवकर या लवकर या, या लवकर चला. ठीक झाली ना, अजून नाही आले हे लोक. बॉबी आणि कोमल अजून नाही आले. दादा किती ट्रॅफिक झाली बघ बरं.
झाली
हा ना ट्रॅफिक झाली ना, अजून नाही आले. पाहिलं हा आले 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 आले.
चिला आले आले ओय दादा हो
आता खुश झाला ना तू? हा रोहित बरोबर खुश झाला ना? आ हा माझी मैत्रीण नाही आली आता, मम्मी घरीच.
की तुमची मैत्रीण ना आल्या.
आणि मम्मी बोलल्या होत्या, पण मम्मी बोलल्या आपला 1.25 महिन्याचा मोठा कार्यक्रम आहे तेव्हाच येईल. चला आता बाळाला ड्रेस घेऊ आपण. हा सगळे गेले बघ बघ, सगळे गेले. हे घे, हा हे ड्रेस घे.
बाळा ते पण तर आहेच कशाला
हा हा हा
जलाला दे
उगाच.
हे बांधायचं बाळाला
जलाला
हा.
अगं मम्मी हे
जलाला दे
लंगोट लंगोट आहे.
लंगोट दे.
लंगोट का?
हो.
असं आहे ते ड्रेस तो नहीं मिलता है क्या?
छोटा ड्रेस पण असते.
हा दे ना मग ड्रेस.
ड्रेस दिखाओ ना फिर, एक ही ड्रेस दिखाओ.
हा वही ना ड्रेस दिखा खालची पॅन्ट, पॅन्ट वगैरे,
काय? हो, खालची दाखवते. हो.
म्हटलं पॅन्ट वगैरे याच्यातलं ना दुसरे काय.
हाँ ये बॉन वाला चाहिए मेरे को.
हा मस्त आहे ना. हा चल बाळाला घेऊ,
हा
ये बांध,
बाळाला आपल्या घेऊ.
जबल्यासारखं जबलस वाटेल आणि याच्या.
ये बांधने वाला बनता है, ये अच्छा है फिर तो.
हा तुला पण, मला पण घे. ए बाई मला पण घे.
इसको पूरा बांधा हुआ है. तुला आत्या कपडे घेते दरवेळेस.
<laughs> हा तूच घेतलेस.
हे मीच घेतले ना.
<laughs> आता तुला आत्या घेते दरवेळेस.
आताच आणलेत किट्टू तुला कपडे मला
बोल दे मना बोल एक
किट्टू
वाटतं ना मम्मी.
दे बोल एक
हा ना किट्टू तुला आताच आत्याने घेऊन आली, भरपूर झाले तुला कपडे.
मला बॉल दे बॉल.
आता बॉल एक एक चॉईस व्हॉइस वाढायला बाळाच्या.
सेम.
हा, लय भारी थोडं 1-1.5 महिन्यात झालं का बाळ येईल मग.
बॉल दे म्हणा बॉल.
काय पाहिजे दादा तुला?
सायकल.
सायकल पाहिजे.
अच्छा,
दादा कशी पाहिजे?
कुठे आहे तुम्ही?
अशी.
अशी पाहिजे.
हो,
आत्या तुला घेऊन येणार आहे, थांब. आत्या कोमल आत्या आणि बॉबी मामा बोलले मी घेऊन येतो किट्टूला.
ठीक आहे, चालते.
किट्टूला गाडीतच बसवा, कारण की पाऊस आहे ना त्याच्यामुळं.
दगड्या काय बोलते बघ.
तू तोपर्यंत कंट्रोल करतो दादा. हा तोंडात बोट नाही घालू. काय खाल्लं तू?
नाही मामा गाडी जाते म्हणा.
तुला खाली जायचंय कशाला?
सायकल आणा ना.
सायकल आणायला. पळतो का मग? जातो? आ तू बोलून मला. हा? जा जा तू जा, थांब.
तू जा.
बापरे, आता दमच पडा ना माझ्या.
मला तिथूला देऊन जा.
अरे किटूला घेऊन जा रे बिचाऱ्याला. हा किटूला घेऊन जा. थांब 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 ना.
नाही तू
हं?
काय बोल.
किटूला सगळं त्याला आवडतंय माहितीये का तुमच्या किट्टूला. हे पण एवढे आहेत. चला घरी गेला दाखवते. खूप सारे हे पण घेतले तेवढे कट केलेत. टाक सर्व एकत्रच पडते.
चालते ना, पण मला चाव घेतील त्या.
<laughs> पाऊस मस्त बोईसरचा पाऊस आमचा भरपूर लागलाय.
हा, माझ्याकडे चल, माझ्याकडे.
किट्टू मामाला गाडी दाखवली आणि बाळाला दाखवली.
कुठे दाखव मला गाडी. मक्की आहे ती, मक्की, गाडी नाही.
आणि बाळाला बाळाला
मक्की आहे ती, मक्की आहे, मक्की, मक्की आहे, मक्की आहे.
गाडी
दीदीला विचार, दीदीला विचार, दीदीला विचार बरं.
बरं नाही.
दीदीला विचार. सकाळी होत दीदीला.
त्याला आता गाडी दिसली, आता काही नाही.
हा. आता काय नाही. चल. अरे बाळाला भेटायचं आहे ना, गाडीला पाहून तू सगळं विसरलास
मी जाऊ घेऊन, मी जाऊ घेऊन.
ती बाळाला गाडी आणली, तुला नाही आणली.
दादा. ए नका रडू, बाद झाला आता. बापरे बापरे बापरे, बाळाला चालली माझ्या.
Very good,
हा
very good.
आ किट्टू बाळाला. तर बघा मी खेकडे घेऊन आले बबलीसाठी एवढे. आणि ती काय बोलते, मला सूप नकोय, मला भाजून दे, मला भाजून मला तोंडाला थोडी चव येईल.
पण ते भाजून बरे लागतात का?
तर जाऊ द्या तिला जसं वाटेल तसं, काय करावं.
आता एवढं भारी खेकडे आणलेले.
हा पण आता काय करावं, तिला जसं वाटेल तसंच करावं लागेल. असं होईल ना, काय करू सांगा ना. त्या काहीच हेच नाही बोलत मग जाऊ द्या.
आता भाजून त्याला आहार लागत हो, याच्यावर नाही त्याला.
मग बाकीचं तिला थोडंसं बनवून देते भाजून आणि बाकीचे मग घरी जाऊ घेऊन काय करणार. ते पाव ते पण नाहीत खात खेकडे बाकी.
ते पण खात नाही.
हा मग खाऊ बाबी को मला पण सगळेजण.
हा, मग तसं करू.
मग बबली पुरतच भाजून देते मी. मला धुवून द्या मस्त.
हा.
मला रेसिपी पण सांगितली खेकड्याची कशी बनवायची. पण आता काय रेसिपी तू बनवती?
नाही बनव.
बनव. नाही नाही रेसिपी बनव चांगली. मी आणले पण तू बनव. काय हो, सांगा ना तुमच्या बायकोला बनवायला रेसिपी.
नाही नाही, मम्मी छान बनवेल.
नाही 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 मम्मी नाही नाही.
आता एवढं ब्लॉग मध्ये बोलली तर बनवूनच.
अगं आहे ना पण मी अजून बोलले नाही ब्लॉग मध्ये, विचार त्यांना. मी बोलले भाजते मी 2-3 बस रेसिपी.
मग भाजायचीच आहे.
हा
घरी बनवेल ना मी, घरी चाललो ना आपण.
हा मग घरी बनवती. हा चालेल चालेल. मग बबली पुरते भाजवते असंच बोलले मी.
हा, तिला भाजूनच देतो.
हा, तिला भाजून दे.
हा
कारण की ती मला ती बोलते नाही खाणार तर मी बनवून मतलब काय?
हा मग काय, हा फायदाच काय मग ती खाणार नाही म्हणलं,
ती बोलते मी सूप नाही खाणार, मग बोलून बनवून मतलब
मतलबच नाही त्याच्यामुळे.
ते सूप प्यायला तर चांगलं आहे.
नाही बोलती ना ती, ती नाही बोलते. चला जाऊ दे, द्या मला धुवून तुम्ही आता. ती नाही बोलते, तिला भाजून देते मी थोडेसे.
हा भाजून
हा चला मग भाजते लगेच, मस्त भाजते मी आता त्याला असे खेकड्याचा. हा हा हा
चिमलं बोल.
असे भाजून तिच्या तोंडाला चव नाही म्हणून तिला देते.
हा याला खरंच मस्त भाजल्या खेकडे, भाजले ना मस्त आहे ना. त्याच्यावर मीठ बीठ टाकायचं का काही?
टाका टाका भाजल्यावर त्याच्यासाठी आणले आणि ती नाही म्हणती खायचं तर काय करायचं, जावा घेऊन.
हा. हा ना, आणि ते एवढे मोठे खेकडे आणतात काय?
मग म्हणलं कोमलला म्हटलं घरी गेल्यावर बनव, कारण ते ते टाकते थोडे थोडे.
हे पण टाक ना हे. थोडं थोडं नाही, सगळे टाक ना.
एकदाच कशा बसते एवढ्या एवढ्या चाळणमध्ये.
अरे भाजतात ते.
नाही ते दुसरं तिच्याकडं हे भरायचं, ते ऐकत बी नाही ना पुरी, काहीच खात नाही, काय फायदा आहे. हे नको ते नको,
ते पलटी कर, असं पालथं टाकते. हा असं.
म्हटलं हे नको ते नको, खायचं असतंय काही पण तिला नाही चालतच नाही काहीच, काय करू.
तिला जेवणच आहे ना काय काय.
जातंय पण खातच नाही ती, सर्दी खोकला पण लागलाय तिला पावसाळ्याचे दिवस.
सर्दी. हे पावसाळ्या दिवसात आहे ना तसंच होत असतं.
अगं बाई माझ्या शोनं उथू उथू केली, उथू उथू केली, चऱ्यानी उथू उथू केली.
दोन
डोले उगले.
डोले उगलले, डोले उगलले, डोले उगलले माझ्या बाळानं.
खेळायला ये किट्टू, खेळायला ये.
हा
तो म्हणतो पॅन्ट घाल, मी पण पॅन्ट घातली बघ.
पॅन्ट घातली, तू पण घाल.
पटकन पॅन्ट घाल.
हा काढी काय ना, हा कधीच काढे.
हो, कधीच काढली असेल बिचाऱ्याने, आले आल्याच.
हा मग त्याला सवय झाली तशी.
कसं बबल्या?
भारी आहे ना, खा बाबा खा. तुझं नाही दाखवायचं खातात, खाताना नाही दाखवायचं तुला, तिला खाताना नाही दाखवायचं नाही हो.
बाळाचं फेस पण नाही दाखवलं.
हा.
मी सकाळी येते पिल्लू, सकाळी सकाळी येते आई, आई सकाळी येते लवकर.
कोणता बायोडाटा?
बुचकी लागली मम्मी.
हा.
जरा उभं करा.
दूध पाज माझ्या बाळाला,
जा इकडे उभं.
उभं ठेव ना.
माझं सोनं, माझं सोनं.
नाही नाही, घेऊ दे.
केस ओलेत माझे, केस ओले तर आईचे. नको दादा, मॅक्सी नाही आणली सोन्या. हा तुम्ही थांबा इथं, सकाळीच येते हा आई.
आत्या येते.
दुधा पिऊन घ्या मग मी त्याला जाऊन.
काय करणे म्हणले मग.
ओ मामा ये मामा, मामा माझे बाळ, माझे सोनं घे बाई.
अरे आता मी पाहिलंच नाही तुझ्याकडं. जाय.
आतू.
बाय.
बाय पिल्लू, पप्पा दे.
मग जीवन मग
पप्पा दे रे, दे आ तुला पप्पा दे.
रिंग ठेवली का?
जाऊन देतो.
हा
हा, तिथंच आहे मग.
हो, तिच्या हातात.
घरी जाऊन येतो.
दे पप्पा द्या.
नाही ते काढायचं.
अगं आलं ग बाई, पप्पा द्या.
अरे मक्की पडली, मक्की पडली.
ए, अरे कुठे ठेवली?
खेकडे नाही म्हणल्या मम्मी, नाही बोलल्या का?
नाही, खेकडे खेकडे नाही खाते, खेकडे नाही खात.
मी आल्या आल्या विचारलं तर इथंच बनवणार होतो. मग अर्ध्यानं खायचं ना अर्ध्यानं नाही, मग बरं नाही वाटत.
मी जाऊ येतो जाऊ.
तेच ना.
नाही नाही, या सकाळी लवकर.
चला मग जाऊ. हा सकाळी येते. बघा आता मी मस्त चिकन बनवते आणि कोमल आता खेकडे बनवणार आहे. ते तिच्या पद्धतीने बनवेल. आता तुम्हाला डायरेक्ट दाखवेल रेसिपी, काय दाखवत नाही ती आता, कारण की उशीर झाला आहे. मी माझं चिकन बनवून मोकळी होते. थांबा.
सुक्कं चिकन भाकरी तर आहे बघा. सुक्क ऐ चांगलं हळू ना सुक्कं चिकन मस्त पैकी.
थांब.
हे बघा खेकडे आता कोमल बनवणार आहे. हे बघा एवढे खेकडे, इकडे एवढे खेकडे आहेत अजून. तर मी कोथिंबीर टाकणार आहे. किती भारी झालं पाय माझं सुक्कं चिकन. खेकडा तर तुझा भारी होणार आहे, तसं काय नाही.
बाई, एकत्र करायचं का काही?
काय मग आम्ही तुम्हाला खेकड्याची रेसिपी दाखवू, मी दाखवेल, कारण की ना खूप घाई होती आणि घाई घाई आलोत. पटापट मसाला बनवलाय बघा, साधा सिंपलच, काही नाही. ओलं नारळ वगैरे जसं आपण बनवतो तसंच. चल
ओलं खोबरं इम्पॉर्टंट असतं याच्यासाठी, पण इथं खूप कमी होतं, मग मला आवडत नाही.
हा ना, तेच ना, जरा कमी होतं. हा मग आता रात्री 10 वाजलेत, बाहेर जायला पण वेळ नव्हता आम्हाला. तर चला आता तेवढंच आम्ही हे करू.